वणी तहसीलच्या शिरपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पैनगंगा साखरा नदीघाटातून रात्रंदिवस वाळूचे अवैध उत्खनन व शेकडो ब्रास शेतीचा अवैध उपसा व जेसीबीद्वारे वाहतूक सुरू असल्याची माहिती जिल्हा प्रशासनातील गौण खनिज विभागाला मिळत होती. हायवे आणि ट्रॅक्टर ते पैनगंगा साखरा रेती घाटात लहान मोठ्या वाहनांमधून वाळूची अवैध वाहतूक केली जात असल्याची तक्रार यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयातही पोहोचली. तक्रारीच्या आधारे वणीचे तहसीलदार निखिल धुडधर यांनी नदी घाटातील अवैध उत्खनन रोखण्यासाठी विशेष पथक तयार केले. वणी तहसीलचे उपविभागीय अधिकारी नितीन कुमार इंगोले, तहसीलदार निखिल धुडधर यांच्या मार्गदर्शनाखाली पहाटेच्या 4 वाजेच्या सुमारास पैनगंगा साखरा नदी घाटात अवैध वाळू उत्खनन व संकलन करताना अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या पथकाने 4 ट्रॅक्टर जप्त करून अंदाजे 5 लाख रुपयांचा दंड वसूल केला आहे.